नमस्कार मित्रांनो, आयुष्मान भारत योजना. आता या योजनेमध्ये या सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिक जे आहेत आपल्या घरातील, त्यांना बघा पाच लाख रुपयांचा आरोग्य विमा आता फ्रीमध्ये मिळणार आहे. लक्षात घ्या, ज्यांच्या घरामध्ये सत्तर वर्षावरील आपले ज्येष्ठ नागरिक असतील, आपले आजी आजोबा असतील, अशांना आयुष्मान भारत योजना याच्या अंतर्गत आता पाच लाख रुपयांचा आरोग्य विमा मिळणार आहे, फ्री गव्हर्नमेंटकडून मिळणार आहे. यासाठी कोण पात्र असणार आहे, काय फायदे आहेत, अर्ज कसा करावा, याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, पी एम जय योजना, आयुष्मान भारत योजना याच्या अंतर्गत हे असणार आहे. तर आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम नवीन असाल तर Marathi Information Center या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला बघूया आपण ही योजना नेमकी काय आहे. हे बघा, आयुष्मान भारत ज्येष्ठ नागरिकांची नोंदणी एका आठवड्यात सुरू होणार. आता ज्यांना ज्यांना आपल्या घरात ज्येष्ठ नागरिक आहेत, आपले आजी आजोबा आहेत, त्यांना आठवड्यात ही नोंदणी सुरू होणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कागदपत्र काय, कुठं फॉर्म भरायचा आहे, याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्यवस्थित व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघून लाईक शेअर करून ठेवा. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच ए बी पी एम जय योजना अंतर्गत सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी नाव नोंदणी एका आठवड्याच्या आत सुरू होणार आहे, असं सरकारी सूत्रांचा अहवाल दिला आहे. हा नवा टप्पा देशव्यापी सुरू होण्यापूर्वी निवडणूक ठिकाणी प्रायोगिक कार्यक्रम म्हणून सुरू होईल, असं त्यांनी सांगितलं आहे. तर पुढं बघा, ही जी योजना आहे ए बी पी एम योजना जी आहे त्याच्या अंतर्गत आधीच समाविष्ट असलेल्या पात्र ज्येष्ठ नागरिकांना आयुष्मान मोबाईल ॲप्लिकेशन किंवा पी एम जय पोर्टलद्वारे योजनेतील समा सामील होण्यासाठी अर्ज करणे आवश्यक आहे. हे बघा, आता ह्या योजनेचा पहिल्यापासून जर कोणी लाभ घेत असेल तर अशा जे पात्र ज्येष्ठ नागरिकांनी काय करायचं आहे, आयुष्मान मोबाईल ॲप्लिकेशन तुमच्याकडे असेल किंवा पी एम जय पोर्टल असतं बघा, त्या पोर्टलद्वारे सामील होण्यासाठी अर्ज करणं तुम्हाला आवश्यक आहे. ज्यांना आधीच ह्याच्यामध्ये समाविष्ट आहेत अशा व्यक्तींचं आपण बोलत आहोत. आता पुढे बघा, वय पडताळणी आणि इतर तपशिलांसाठी आधार कार्ड आवश्यक असेल. आता तुम्हाला मी सांगितलं की कागदपत्र कोणते, तर तुमच्याकडे आधार कार्ड असणं खूप आवश्यक आहे मित्रांनो. त्या आजी आजोबांचं, आपल्या ज्येष्ठ नागरिकांचं आपल्याकडं आधार कार्ड असणं हे एक महत्त्वाचं कागदपत्र इथे आहे. हे लक्षात आलं तुम्हाला, कागदपत्र कोणतं महत्त्वाचं आहे आणि कोण पात्र असणार आहे हे पण मी तुम्हाला सांगितलं. पात्र कोण असणार आहे, आपल्या घरातील सत्तर वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे ज्येष्ठ नागरिक आहेत अशा व्यक्ती आपल्यासाठी पात्र असणार आहेत. आता ह्या दोन गोष्टी तर तुम्हाला कळाल्या की पात्र कोण आहे आणि कागदपत्रे कुठं लागत आहेत. ही योजना पण कळाली की पाच लाखाचा विमा पण आपण आता भेटणार आहे, सरकारकडून भेटणार आहे. आता पुढची एक स्टेप राहिली आहे ती म्हणजे फॉर्म कुठं भरायचा आणि काय भरायचं आहे. प्रतीक्षा आणि किंवा कूलिंग ऑफ कालावधी नसतील पात्र लाभार्थी नोंदणी आणि ई के वाय सी नंतर योजनेचा लाभ त्वरित मिळवू शकतात.
ज्यांना ज्यांना अजून ई के वाय सी नसेल तर त्यांनी त्यांनी ई के वाय सी करून घ्यायचं आहे. हा कार्यक्रम कौटुंबिक आधारावर वार्षिक पाच लाख रुपयापर्यंतचा मोफत आरोग्य विमा संरक्षण देतो. कौटुंबिक आधारावर म्हणजेच काय, तर वार्षिक तुम्हाला पाच लाख रुपयापर्यंतचा आरोग्य विमा हा इथं संरक्षण म्हणून दिला जातो. आपल्या ज्या ज्येष्ठ नागरिक आहेत, आपले आजी आजोबा आहेत, त्यांच्यासाठी असणार आहे. पुढं बघा, सध्या A B P M J वृद्धांसाठी सुमारे पंचवीस आरोग्य पॅकेजेससह कव्हर करते. पंचवीस आरोग्य पॅकेजेस आहे त्याच्यामध्ये. नॅशनल हेल्थ ऑथॉरिटी म्हणजेच एन एच ए जे कार्यक्रमाचे निरीक्षण करते, विशेषतः वृद्धावस्थेतील काळजी आणि वृद्ध वृद्धापकाळाशी संबंधित परिस्थितीसाठी अतिरिक्त पॅकेजसह सादर करण्याचे काम करते. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कव्हर आहे मित्रांनो. म्हणजे भरपूर रोग जे आपले असतील आरोग्या संदर्भात जे काय आपले रोग असतील त्याच्यामध्ये भरपूर एन एच एने सांगितलं आहे की आम्ही त्यांची काळजी घेऊ, वृद्धावस्थेत जे काय आहे त्यांची काळजी घेऊ आणि वृद्धापकाळाशी त्यांना जे लागणार आहे त्याचीसुद्धा आम्ही काळजी करू. पुढं बघा काय म्हणतात आपलं आता पुढच्या ह्याच्यामध्ये, ए बी पी एम जेसाठी वार्षिक प्रीमियम अकराशे दोन रुपये प्रति लाभार्थी आहे. आता तुम्ही म्हणाल, तुम्ही तर म्हणले मोफत, मग हा प्रीमियम कसा? तर नीट लक्ष द्या, पुढं मी सांगतो काय ते, फ्रीच आहे. ज्यामध्ये प्रशासकीय शुल्कासाठी पन्नास रुपये समाविष्ट आहेत. यामध्ये केंद्राचा सिक्स्टी पर्सेंट निधी तर राज्याचा चाळीस टक्के आहे. तुम्हाला काही करायची गरज नाही. साठ टक्के हे केंद्र सरकार देणार आणि चाळीस टक्के हे राज्य सरकार देणार. यासाठी तुमचा एकही रुपया जाणार नाही, त्यामुळं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पुढं बघा, आता आरोग्य मंत्रालयाचा एक वरिष्ठ अधिकाऱ्याने नमूद केले की डॉक्टर व्ही के पॉल यांच्या नेतृत्वाखाली नीती आयोग समितीच्या शिफारशीच्या आधारे सरकार प्रीमियममधील केंद्राचा हिस्सा वाढवण्याचा सुद्धा विचार करत आहे. म्हणजे आता केंद्र सरकार अजून तुम्हाला जास्त पैसे देऊन तुमचा अजून प्रीमियमसुद्धा वाढवू शकतो आणि म्हणजेच तुमचा एक कव्हरेजसुद्धा म्हणू शकतो आपण पाच लाख रुपये आहे ते सुद्धा वाढवू शकतो, असा वाढवण्याचा विचार करत आहेत. अजून वाढलेलं नाही आहे, वाढण्याचा विचार करत आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. पुढे बघा, बुधवारी जे आपले पंतप्रधान मोदी आहेत यांच्या अध्यक्षतेखाली, प्रधानमंत्री जे आपले आहेत यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने ए बी पी एम जेच्या विस्तारास सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयोगटातील ज्येष्ठांचा समावेश करण्यास मान्यता दिली. आणि आता अतिरिक्त आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी तीन हजार चारशे सदोतीस कोटी रुपयांचा प्रारंभिक निधीसुद्धा वाटप केलेला आहे. ही जी योजना आहे ही बघा बुधवारीच यांनी केंद्र मंत्रिमंडळामध्ये ह्याचं विस्तार केला, याचं अप्रुव्हमेंट झालं असं आपण म्हणू शकतो. याच्यामध्ये आता काही त्रुटी नाही. तर आता ह्या आठवड्यातच आपल्याला हे फॉर्म सुटतील, ह्याचे नाव नोंदणी करायचं आहे. तर हे कुठं करायचं आहे, कुठल्या पोर्टलवर करायचं आहे याची आपण माहिती घेऊयात. पुढं बघा, आता सरकारने आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या प्रमुख उप उपक्रमांतर्गत उत्पन्नाची पर्वा न करता सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य विमा संरक्षण मंजूर केले आहे. हे बारा सप्टेंबर दोन हजार रो चोवीस रोजी प्रेस कॉन्फरन्स ब्युरोच्या प्रकाशनाद्वारे जाहीर करण्यात आलं आहे. म्हणजे काय, बारा तारखेला आता लास्ट आठवड्यामध्ये गुरुवारीच आपल्या म्हणजे परवा दिवशीच हे जाहीर केलं गेलं आहे. त्यांना कुठलीही उत्पन्नाची अट नाही, लक्षात घ्यायचं, उत्पन्नाची पर्वा नाही.
सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी हा विमा असणार आहे. पहिलं बघा, आपल्या कुठलीही योजना असू द्या, लाडकी बहीण योजना असू द्या किंवा कुठली गॅस योजना असू द्या किंवा दुसरी योजना असू द्या, तर त्यांना अट होती, उत्पन्नाची अट होती, पाच अडीच लाख रुपये अशी उत्पन्नाची अट होती. परंतु आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याच्यामध्ये कुठलीही उत्पन्नाची अट नाही, फक्त एकच अट आहे, सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वय असणं गरजेचं आहे. त्यांच्याकडं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. लक्षात आलं? आता बघूया आपण पुढची माहिती, सगळ्यात महत्त्वाची माहिती. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेसाठी अर्ज कसा करायचा बघा. पहिली स्टेप बघा, पायरी एक, अधिकृत वेबसाईटला भेट द्या. संकेतस्थळ आहे त्याचं H T T P S A B D M dot G O V dot in he website आहे मित्रांनो. ह्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्हाला तुमचं तिथं सगळं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला सगळं तुमची कुटुंबाची माहिती माहिती द्यायची आहे. आता लक्षात घ्या, दुसरी पायरी काय बघा, पात्र व्यक्तीने तुमचे आधार कार्ड किंवा ration card P M J याच्यावरती रजिस्टर करायचं आहे. रजिस्ट्रेशन करायचं आहे, पहिल्यांदा तुमच्या आधार कार्डनं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तिसरी पायरी म्हणजे लक्षात घ्या, कुटुंब ओळख पुरावे सबमिट करायचे. तुम्हाला जिथे तिथं आधार कार्ड मागतील किंवा रेशन कार्ड मागतील तिथं तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड वगैरे करायचे आहेत. त्यानंतर लक्षात घ्या, तुमचे सगळं शेवटला तुमचं ई कार्ड मिळवा. तुम्हाला एक ई कार्ड दिलं जाईल, आशु आयुष्मान ई कार्ड म्हणून एक तुम्हाला ई कार्ड दिलं जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला I D दिलेला असेल, तुमचा जो काही I D असतो बघा, P M J I D असतो, त्याच्यामध्ये त्या आय डीच्या आधारे तुमचा सर्व इलाज केला जातो. तर हा इलाज कुठला आहे, कोणकोणते रोग याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, काय काय होणार आहेत, त्या आता समजा दवाखान्यात आपण ॲडमिट झालो, ह्याच्यामध्ये काय काय होणार हे आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत. तर पुढला व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामध्ये मी सांगणार आहे की नेमकं कोणते रोग याच्यामध्ये समाविष्ट आहेत, दवाखान्याचा कोणता खर्च ह्याच्यामध्ये वगळला जाणार आहे किंवा तुम्हाला दिला जाणार आहे. लक्षात आलं? आता तुम्हाला एक छोटीशी एक सांगतो, ज्यावेळेस तुम्ही गुगलवर हे टाकता त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचं संकेतस्थळ म्हणजे पोर्टल दिसतं. तर तिथं तुम्ही रजिस्टर करायचं आहे. तुम्हाला रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला एक आभा क्रमांक तयार करा म्हणून इथं दिसतं बघा, आभा क्रमांक तुम्ही तयार करावं क्लिक केलं की तुम्हाला असा काही आभा क्रमांक तयार करण्यासाठी मिळतो. ह्याच्यामध्ये लक्षात घ्या, तुम्ही आभा क्रमांक पण काढू शकता, आधार क्रमांक टाकून तुमचा आधार क्रमांक करून तुम्हाला इथं चार स्टेप्स आहेत, त्या चार स्टेप्स तुम्हाला टाकायच्या आहे. तुम्हाला इथं आधार क्रमांक टाकून मोबाईल नंबर वगैरे जोडला असेल हे लक्षात घ्यायचं आहे. परत तुम्हाला इथं बाकीचे डॉक्युमेंट टाकून तुम्हाला एक तुमचं आयुष्मान कार्ड मिळून जाईल. लक्षात घ्या, हे सगळं टाकल्यानंतर तुम्हाला पुढे पुढे जाऊन कार्ड मिळू शकतं. आता याच्यामध्ये तुम्हाला काही त्रुटी असतील तर तुम्ही याच्यामध्ये नक्की कळवा. आता जशी जशी याच्यामध्ये आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे की कोणत्या रोगावर कोणत्या ह्याच्यावरती तुम्हाला काय मिळणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, Marathi Information Center ला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.